नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या येणाऱ्या भागात असं पाहायला मिळणार आहे. आता सायलीला जे वाटलं होतं, जे तिच्या मनात संशय होता तेच तर घडणार आहे. पण आता सायली खूप गोंधळलेली असते की आता मी काय करू. मग सायली डायरेक्ट आता अर्जुनला फोन करते. अर्जुनला सांगत असते की अहो, आपल्या घरातले सगळेजण ना सुभेदारांच्या घरी गेलेत, रविराज काकांच्या घरी गेलेत आणि काहीतरी शगुनाची साडीसुद्धा त्यांच्या घरी पाठवलेत, असं सायली सगळ्यांना सांगत असते. मग अर्जुन म्हणतो की अहो, बरं झालं की तिचं लग्न ठरलं, तुमच्या नवऱ्याच्या पाठीमागचं पिछाडा तर सुटला, त्यामुळे तुम्ही खुश व्हा की इतकं चिंतेत का आहात तुम्ही, असं अर्जुन सायलीला म्हणत असतो. सायली मात्र गप्प होते, तिला टेन्शन लागलेलं असतं. ही प्रिया काय शहाणी बाई नाही, हिच्या डोक्यात काहीतरी शिजत असते असं सायलीला वाटत असतं. मग आता अर्जुन घरी आलेला असतो. अर्जुन म्हणत असतो की तुम्ही का चिडला आहात? मग अर्जुनला सुद्धा डाऊट येतो की आता इथे सगळेजण प्रियाच्या लग्नासाठी तयार झालेले असतात. मग इकडं सुमन म्हणते की अरे वा, किती छान तयार झाला आहात तुम्ही मायलेकी, असंच खुश राहा, असं वाटते की कोणाला तुमची नजर न लागो. हे लपून छपून आता प्रियाचं कोर्ट मॅरेज करत असतात, कारण सायली अर्जुनला कळू नये म्हणून. पूर्ण आजी अश्विनला म्हणते की अरे, आज तुझं लग्न आहे आणि तू ह्या अवतारात चाललायस. अश्विन म्हणतो की माझं लग्न आहे हे कुणाला कळू नये ना म्हणून हे घातलं आहे, मी तिथं गेल्यावर चेंज करीन. मग तितक्यात प्रताप आणि कल्पनासुद्धा म्हणतात की अगं अगं विमल, आम्ही ना मित्राच्या एंगेजमेंटसाठी चाललो आहे आणि जाऊन येतो. मग सायलीला डाऊटच आलेलं असतं. सायली त्यांच्या पाठोपाठ पाठोपाठ निघून जाते. मग आता फायनली तिथं सगळेजण रेडी होऊन आलेले असतात. मग कोर्टात साक्ष हवी असते दोन बाजूने, तेच अश्विन एका वकिलाला घेऊन आलेला असतो. इकडे थाटामाटात तयार झालेली असते प्रिया. मग अर्जुन तिकडून येत असतो की आता अश्विनला वाटतं की अर्जुन बघतो की काय, म्हणून ते लपून बसतात. मग आता सायली पण ह्यांच्या पाठोपाठ आलेली असते. येणाऱ्या भागात हे पाहायला मिळणार आहे. आता अर्जुन आणि अर्जुनच्या ताब्यात.